ज्येष्ठ नेते सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांचा वाढदिवस धेरंड पेझारी ह्या मूळ गावी अत्यंत धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. यावेळी जयंत पाटील यांनी सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना या सत्कारामुळे आपण भारावून गेलो असल्याचं म्हटलंय. नव्यानं प्रकल्प येऊ घातले असतानाच एकाही शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. धेरंड शहापूर विभागातील शेतकऱ्यांच्या न्याय आणि हक्कासाठी आपण एक ग्रामस्थ म्हणून तुमच्या कायम पाठीशी उभा असून या मुद्द्यावर ताकदीनं लढा असल्याचं जयंत पाटील म्हणाले. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रियाताई पाटील आणि अन्य शेकाप पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला अतिशय हृदयपूर्वक असा सन्मान आपण स्वीकारलेला आहे. वाढदिवस आपण या धेरंड या ठिकाणी साजरा केला आहे. प्रचंड प्रेम आपल्याला मिळालं आहे, काय सांगाल?
नाही, मी माझं हे गाव आहे. या गावामध्ये मी पहिल्यांदा मी 66 साली आलो होतो. चालत त्या बांध्यावरनं चालत चालत आलो. पोयनाड भातगिरणीचे शेर गोळा करण्यासाठी 10-10 रुपये तेव्हा गोळा करण्यासाठी या गावात आलो. ह्याच ओटीवर बसलो होतो, इथेच बैठक झाली होती आणि वयाच्या 10व्या वर्षी मी इथे आलो. आणि आज मी गाडीनी 5 मिनिटात येतो, 10 मिनटं झाली तरी तिथे येतो. पण ह्या गावातलं आणि या भागातला विकास करण्यामध्ये पक्षाने आणि पाटील कुटुंबियांनी भरपूर या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. आज या गावामध्ये जी तरुण मुलं शिकलीत त्यांचा मला अभिमान वाटतो आणि वेगळ्या तऱ्हेचं एक वातावरण आज या ठिकाणी झालेलं आहे. एकेकाळी या शापूर डेरण आणि धाकटे शापूरमधून जवळजवळ 400 शिक्षक जिल्ह्यामध्ये शिकवायला जायचे आणि नोकरी करायचे. माझ्या आजोबांनी लावले, माझ्या वडिलांनी लावले, नंतर मी बरेचसे मोठ्या प्रमाणात लावले. या शिक्षकांच्या जोरावरच पक्षाचं काम आणि पक्षाचं संघटन या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आणि विशेषतः या खारेपाटामध्ये ज्या पद्धतीचं काम आहे ते काम खारेपाटल्या जनता कधीच विसरली नाही. आज मला या गावातल्या तरुणांचा जास्त अभिमान वाटतो. थोडेसे मतभेद आहेत, व्यक्तिगत मतभेद शेवटी पक्षावर जातात, तिकडे तिकडे लोक जातात, परंतु आज गावकीनी मला संपूर्ण गावकीनी या ठिकाणी बोलवले याचा मला अभिमान वाटतो. आज घरामध्ये माझ्या भरपूर पाहुणे आलेले आहेत. उद्याच्या वाढदिवसानिमित्त राज्य पातळीवरचे संपूर्ण नेते मंडळी येत आहेत. सकाळी 8:30 वाजता पेझारीला शरद पवार साहेब पोचत आहेत आणि त्यामुळे मला व्यस्त वेळ असतानाही केवळ गावकीच्या आणि तरुणांच्या, धेरंड गावच्या तरुणांच्या आग्रहास्तव मी या ठिकाणी आलो. मी एकदम तृप्त झालेलो आहे. उद्याच्या बाकीच्या सत्कारापेक्षा आज गावाचा सत्कार मला मोलाचा वाटतो आहे.
भाई, महाराष्ट्राचं राजकारण जे बदलत आहे, शरद पवार साहेब देखील तुमच्या शब्दाला या ठिकाणी मान ठेवून येत आहेत आणि राज्यामध्ये मराठी आणि महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेत. आपला देखील त्या ठिकाणी मंचावर सन्मान झाला. कसं बघता एकूणच राजकारण कुठल्या दिशेने?
नाही नाही जी भूमिका आपण घेतली की ज्या वेळेला माननीय राजसाहेबांनी ज्यावेळेला डिक्लेअर केली, त्या उद्धव साहेबांनी पण त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा दिला की पहिल्यांदा मराठी आणि महाराष्ट्र माझा आहे आणि मराठी भाषा ही आमची आहे. ते बदलण्याचं काम राज्यकर्ते करतात. मला आता या ठिकाणी वेळ नाही आणि मी विस्तृतपणे बोलणार नाही. मला हे मी भारावून गेलो, मी बोललो नाही, तोच विषय या ठिकाणी मी बोलणार होतो खरं, की कोणत्याही परिस्थितीत आमच्या मराठीला कोण हात लावत असेल आणि आमच्या महाराष्ट्रपणाला कोण लावत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. आज आम्ही या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये बाकी काही झालं तरी चालेल, पहिल्यांदा आमची देश, नंतर आमचं राज्य, नंतर आमची मातृभाषा, हे आमचं धोरण आहे आणि त्या धोरणाप्रमाणे करतो. मला वाटतं की कालच्या बैठकीमध्ये आणि भूमिकेमुळे, पण कालच्या भूमिकेच्या आणि कालच्या सभेचे आम्ही राजकारण म्हणून ती सभा घेतली नाही किंवा राजकीय फायद्यासाठी घेतली नाही. या राज्याची आपलं मराठी पण आणि महाराष्ट्रीयन पण टिकलं पाहिजे ही भूमिका आमची आहे आणि म्हणून त्याच्यावर मी आज वक्तव्य करणार नाही. काल पण मला माध्यमांनी बराच छेडला होता, पण आमची भूमिका ठरलेली आहे की आज जी बैठक आहे आणि आज जे आमचं धोरण आहे ते धोरण पुढे 7-8 दिवसांनी आपण ठरवू. पण आजच्या माझ्या वाढदिवसा दिवशी मी कुठल्याही मतभेदाचं मी स्टेटमेंट देणार नाही.
भाई, जगातला सर्वात मोठा संप जो आहे तो चरीचा संप म्हणून ओळखला जातो. आप्पासाहेब नारायण नागू पाटील आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात हा संप झाला होता. जल, जमीन आणि जंगल वाचवण्यासाठीची ती लढाई होती आणि RAIGAD हा क्रांतिकारी जिल्हा म्हणून ओळखला जातोय. शेतकरी कामगार पक्षाची भूमिका नेहमी लढाऊ आणि क्रांतिकारी राहिलेली आहे. काय सांगाल, आज त्याच भूमीचे साक्षीदार जे आहेत, धेरंड असतील, शहापूर असेल, चरी असेल, आज त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांवर मोठं संकट आहे. हे संकट कसं आपण शेकाप नेते म्हणून?
ते मी बोललो इथे तुम्हाला त्याच्यामध्ये, पण मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या ठिकाणी एक तसूभरही ही जमीन माझी आहे, मी त्याचा मालक आहे. मी एकही तसूभर जमीन अशी फुकट आणि कोण दडपशाहीने दमदक्याने घेऊन शकेल तर माझ्या प्रेताहून त्यांना जावं लागेल हे लक्षात ठेवा. ही भूमिका आहे आणि मी आता बोलत नाही, ही गेली मी 25 वर्ष या ठिकाणी बोलतोय आणि ढेरणकरांचा मला अभिमान वाटतो, त्यांनी माझा शब्द पाळलेला आहे आणि कोणालाही जमीन विकली नाही. जी चुकून फसून थोड्या 2 लाखातनी 2.5-1.5 लाखामध्ये जमीन विकली त्यांना पण सांप्रतच्या भावा आजच्या भावाप्रमाणे जमिनीचे पैसे मिळाले पाहिजेत तरच जमीन आमची राहील. त्यांना पण वेगळे करत नाही आहेत. ते आज संपूर्ण त्यांच्यावर कुठला अधिकार राहिला, त्यांचा सातबारा बदलला, पण सातबारा बदलला तर ते पाऊल ठेवण्याची त्यांची हिंमत आहे का इथे बघा, बघून घ्यावी. आम्ही एक पाऊल त्यांना ठेवून देणार नाही.